आषाढी वारी ही महाराष्ट्राची मोठी सांस्कृतिक परंपरा आहे. लाखो वारकरी पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या ओढीनं आळंदी ते पंढरपूर पायी वारी करतात. यंदा आषाढी वारी आता अंतिम टप्प्यात आहे, पण त्याचवेळी या वारीमध्ये अर्बन नक्षल शिरल्याचा आरोप शिवसेना आमदार मनीषा कायंदेंनी केला आहे आणि त्यामुळं आता यावरून नवं राजकारण तापलंय. पाहूयात.
काही अर्बन नक्षलाइट हे या वारीमध्ये घुसलेले आहेत.
पंढरीची वारी, भक्तांचा महासागर म्हणजे वारी, समानतेचा संदेश म्हणजे वारी, महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी. पण याच वारीत अर्बन नक्षल शिरल्याचा आरोप शिवसेना आमदार मनीषा कायंदेंनी केलाय. दरम्यान मनीषा कायंदेंच्या विधानावर महायुतीतील राष्ट्रवादीनं आक्षेप घेतलाय. वारीला गालबोट लावलं जात असल्याची टीका आमदार अमोल मिटकरींनी केली आहे.
काही अर्बन नक्षलाइट हे या वारीमध्ये घुसलेले आहेत आणि ते देवाला मानत नाहीत, धर्माला मानत नाहीत. ते ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, परंतु हे असे लोक वारीमध्ये घुसलेत, ते हिंदू धर्माबद्दल, या वारीबद्दल अपप्रचार करत आहेत आणि लोकांचा बुद्धिभेद करत आहेत.
पथनाट्यातून जर अंधश्रद्धेच्या विरुद्ध जनजागरण कोणी दिंडीमध्ये करत असेल तर हाही संविधानाचा, हा सुद्धा वारीचा विषय आहे. राहिला प्रश्न आस्तिक आणि नास्तिक असण्याचा. संत गाडगे महाराज हे नास्तिक होते पण संत होते आणि वारकरी होते. त्याच्यामुळे आम्ही आस्तिक आहोत की नास्तिक आहोत हे ठरवण्याचा कोणालाही अधिकार नाही. वारीची परंपरा, तुकोबांची परंपरा याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रकार या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सन्माननीय मनीषाताईंनी केलाय.
वारीत अर्बन नक्षल शिरल्याचा दावा करणाऱ्या मनीषा कायंदेंच्या वक्तव्याचे अधिवेशनात पडसाद उमटलेत. आक्रमक झालेल्या विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत कायंदेंचा निषेध केला. आमदार जितेंद्र आव्हाडांनी संविधानाची प्रत हाती घेत आपला संताप व्यक्त केला.
हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं ह्याला अर्बन नक्सल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्सल आहोत. हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू. वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार मनुवादी आहे, हे फॅसिस्ट सरकार आहे.
सरकार कशासाठी आहे? वारी काय पहिल्यांदाच निघते का? वारीला बदनाम का करताय तुम्ही? वारीमध्ये असे लोक कधी येत नाही. मग वारीमध्ये परवा कोयता घेऊन एक तरुण घुसला, काय केलं सरकारने? आणि म्हणून पांडुरंगाची सेवा करणारे हे वारकरी अतिशय पवित्र भावनेने असतात. सरकारची भूमिका चुकीची आहे. सरकार वारीला, पांडुरंगाला, परमेश्वराला बदनाम करू पाहतात.
2 वर्षांपूर्वी दिल्लीच्या सीमेवर झालेलं शेतकरी आंदोलन जगभरात गाजलं होतं. तेव्हा या शेतकरी आंदोलनात माओवादी सक्रिय झाल्याचं बोललं गेलं. लोकांमध्ये मिसळून माओवादी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणं, शेतकरी, विद्यार्थी, कामगार वर्ग, आदिवासी बांधव माओवाद्यांचे टार्गेट. मुंबई, Pune, ठाणे, नाशिक, नागपूर, गोंदिया या ठिकाणी माओवाद्यांचे अर्बन नेटवर्क असल्याचा आरोप. माओवादी लोकशाही आणि संविधान मानत नाहीत. नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही संपवायची हा त्यांचा मुख्य उद्देश. हेच अर्बन नक्षलवादी आता वारीमध्ये शिरल्याचा दावा आमदार मनीषा कायंदेंनी केल्यानं खळबळ माजली आहे. हे अर्बन नक्षल वारीमध्ये जाऊन लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात अशी माहिती सभागृहात मांडल्यानं वाद पेटलाय.
अधिवेशन सुरू असताना एखाद्या सन्माननीय सदस्यांना जास्तीची माहिती उपलब्ध झाली किंवा एखाद्यानी एखादी शंका उपस्थित केली तर त्याची कसून चौकशी केली पाहिजे, कसून तपास केला पाहिजे. याचा अर्थ आरोपच होतो असा धरू नये.
कोणीतरी एक निवेदन दिलं म्हणून घेऊन तुम्ही त्या वारीलाच बदनाम करण्याचं काम करताय. तर हे प्रबोधन करण्यासाठी देखील या रॅलीचा खूप मोठ्या प्रमाणावरती उपयोग होतो आणि अशावेळी ज्यावेळी याचा उपयोग होत असेल आणि गैरउपयोग होत असेल तर त्याला पोलिसांनी थांबवण्याची गरज होती ना, का नाही थांबवलं? म्हणजे हे सर्व चाललेलं आहे असं भासून घेऊन तुम्ही पूर्ण वारीलाच बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतोय ते दुर्दैव आहे. ज्यांचा काडी मात्रचा संबंध नाही, ते फक्त आपली प्रसिद्धी घेण्यासाठी, बदनामी करण्यासाठी आणि जातीवाद निर्माण करण्यासाठीच केलं जातोय.
पंढरीची वारी हा एक अनुपम सोहळा असतो. लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीनं वारीत दंग होतात. पण याच वारीत खरंच अर्बन नक्षलवादी शिरले की वारी बदनाम केली जाते हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे याबाबत सखोल तपास होणं आवश्यक आहे. Bureau report, Pudhari news.